लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उमेदनिर्मित लिंबोळी अर्क प्रकल्पाला जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची भेट. जिजाऊ महिला बचत गटाचा मानव विकास मिशन अंतर्गत निंबोळी अर्क प्रकल्प उद्योग. बातमी पुसद बान्सी. पुसद तालुक्यातील बान्सी गावामध्ये जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी भेट दिली व गावातील विविध विकास कामांची पाहणी करत असताना महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदच्या जिजाऊ महिला बचत गटामार्फत चालवल्या जाणारा निंबोळी अर्क या प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली. जिजाऊ स्वयंसहायता समूह यांना मानव विकास मिशन 2021-22ला लिंबोळी अर्क उद्योगासाठी 5 लक्ष रुपये मिळाले होते. यामध्ये 25% स्वतःचा हिस्सा टाकून 75% शासन हिस्सा मिळाला होता. त्यामध्ये उद्योग उभा करण्यात आला. 27 क्विंटल लिंबोळ्या विकत घेऊन त्यापासून लिंबोळी अर्क तयार करण्यात आला व शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये देऊन सेंद्रिय शेती करण्यास प्रोत्साहन दिले. मागील वर्षी 200 लिटर लिंबोळी अर्क विकण्यात आला. यामधून महिलांना रोजगार मिळाला व चांगला नफासुद्धा मिळाला, अशी माहिती समूहाच्या अध्यक्षा मोहिनी देवीदास देशमुख यांनी दिली. यावेळी प्रामुख्याने उपस्थित उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार महादेव जोरवर, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, तालुका आरोग्य अधिकारी जय नाईक, तालुका कृषी अधिकारी विजय मुकाडे, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी माने, सरपंच गजानन टाले, ग्रामपंचायत सचिव आडे, तालुका अभियान व्यवस्थापक गौरव कांबळे, उमेदचे सर्व कर्मचारी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.